श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज
आचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, सखल साधू संत महाराज की, अवधूत चिंतन
स्वामी महाराज की जय. जय महाराज की जय. महाराज की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नटराज कला क्रीडा प्रतिष्ठान ओम नमः शिवाय अधिष्ठान श्रावणमास तपोअनुष्ठान आध्यात्मिक समिती पिंपरी चिंचवड यांच्या संयुक्त विद्यमाने पवित्र मास श्रावण मास या निमित्त एकवीस दिवसीय शिवमहापुराण कथा या कथेचं आजचं आठवं पुष्प. काल एक सत्र म्हणजे सप्ताह झालेला आहे कालचा, आजचं हे दुसऱ्या सप्त्यातलं पहिला दिवस आजचा हा, म्हणजे पहिलं श शिवमहापुराण एक हप्ता झालेला आहे आपला, आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण सत्रामध्ये आलेला आहोत. तर खाली आज रक्षाबंधन पौर्णिमा निमित्त खाली एक तासाचं प्रवचन संपवून आता आपल्या नेहमीच्या शिवकथेला प्रारंभ होताना मी शिवपार्वती प्रतिमा पूजन करण्यासाठी या मंदिराचे ट्रस्टी श्री साहेबराव नहिरे यांना विनंती करतो की आपण येऊन शिवपार्वती प्रतिमेला आपण पुष्पहार माल्यार्पण करायचं आहे. या नमस्कार करू. जो शिवमहापुराण ग्रंथ एकवीस दिवस या ठिकाणी ग्रंथाचं आपल्याला पारायण चालू आहे किंवा शिवमहापुराण ग्रंथ एकवीस दिवस सुरू आहे, त्या ग्रंथपूजनासाठी मी चंद्रकांत अर्ढक यांना विनंती करतो की आपण येऊन ग्रंथ पुष्पहार माल्यार्पण करून आपण आशीर्वाद घ्यायचा आहे.
धन्यवाद. आणि विशेष जे गेली सात दिवस म्हणजे आजचा आठवा दिवस आपल्याला शिवमहापुराण कथा अतिशय सरळ आणि सोप्या भाषेत करून ज्या आपल्याला शिवमहापुराण कथा सांगतात अशा शिवप्रवक्त्या शिवमहापुराण प्रवक्त्या सौभाग्यवती सरस्वतीताई गंगाधर स्वामी अंबेजोगाईकर यांना माल्यार्पण करण्यासाठी श्री व सौ महेश कानझाडे या देहूगावच्या रहिवासी या दोघा उभयंतांना विनंती करतो की आपण श्री व सौ आपण जाऊन माल्यार्पण करून आशीर्वाद घ्यायचा आहे आणि आजच्या कथेला प्रारंभ करून द्यायचा आहे.
सांबदेव पार्वती शिव हर महादेव. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. शिवपुराण भगवान की जय.
जय. आज नेहमीप्रमाणे फक्त दहा ते पंधरा मिनिटं खाली प्रवचन असल्यामुळे कथा उशिरा पण आपल्याला पंधरा मिनिटं वाढवून दिले जातील. म्हणजे आपला जे मस्तकाचं आपल्या जी भूक लागलेली असते किंवा काही ऐकण्याचं आपल्याला मस्तकाला जे रोजची सवय लागलेली आहे ते परिपूर्ण आम्ही करणार आहोत, त्याबद्दल काळजी नसावी. आपण उद्यापासून ही वेळेत यायचं आणि उद्या रविवार ज्यांना इथे येऊन दुपारी बारा ते सहा वाजेपर्यंत, साडेसहा पर्यंत किंवा पुढच्या वयाच्यापर्यंत ज्यांना वेळ असेल किंवा परत एकदा सूचना दिली जाईल की शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण या ठिकाणी आपण सहा ते सात तास इथं होणार आहे. ज्या कोणाला शिवलीला अमृत पा ग्रंथ पारायणाला यायचं आहे त्यांनी परत एकदा आपलं शिवमहापुराण कथा झाल्यानंतर सांगितलं जातं, कारण का तशी व्यवस्था करावी लागते की म्हणजे आपण दिवसभर बसणार असाल तर चहा, महाप्रसाद या सगळ्या गोष्टीची आपल्याला व्यवस्था करावी लागते. त्यामुळं आपल्याला जे जे कोणी उद्यासाठी जर बसणार असेल तर व्यवस्थित नाव आले हे तर चालू राहणार आहे पारायण, पण आपण जास्तीत जास्त संख्येने यावं अशी म्हणजे बाकीची व्यवस्था आपल्याला करता येईल असं विनंती सूचना करतो.
आणि नेहमीच्या जे कार्यक्रम आहेत ते आपल्याला माहिती दिली जाईल. तर आपण आजच्या हा ज्यांना कुणाला ग्रंथ पाहिजे असतील ते आज त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, ज्यांची आपण सात दिवस वाट पाहत होतो की ज्यांना रुद्राक्ष, भस्म, ग्रंथ ही सर्व जी ते त्यांना पुण्यामध्येही मोठे मोठे कार्यक्रम असल्यामुळं त्यांना इकडे येता आलं नाही, पण आता ते कंटिन्यू येतील. असे आमचे महेश सालीमठ यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांना आपण की कारण का नेहमी वेळेत आलात तर आपल्याला म्हणजे आम्हालाही साहित्य आपल्याकडून घेता येईल. तर त्यांना थोडीशी जागा करून द्या व्यवस्थित तिथे. नाही तर मी अधिक वेळ न घेता आजच्या शिवमहापुराण कथा प्रारंभ करावी अशी विनंती करतो. शिवमहापुराण कथा सांगताना आई वडिलांचं महत्व त्यांनी आपल्याला सर्व सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक ग्रंथामध्ये किंवा प्रत्येक कुठल्याही कवी असेल सगळं असेल तर जास्तीत जास्त लिहिलेलं आहे तर ते मातेवरतीच आहे. तुम्ही वडिलांचाही सांगितला, पण लेखकांनी मात्र आज पण त्या ह्याच्यामध्ये आईचं महत्व, प्रत्येक गोष्टीला आई हे पहिलं नाव येतं मुखामध्ये. म्हणून ते आई तुझं लेकरू येढ ग कोकरू, रानात बसले काय वनात बसले, रस्ता चुकले सांग मी काय करू. म्हणजे तो मुलगा सुद्धा तो आईला विचारतो. तुम्ही तयारीत आहे म्हणायला वाटतं. खूप सुंदर सर्व आपल्याला ही आपली कथा रोज दिवसेंदिवस आपल्याला एक शिवपरमात्म्याची सर्व महती आपल्याला मिळत आहे. आणि आजचा हा आठवा दिवस ही म्हणजे अजून आपल्याला रोज वेगवेगळं पण वेळ कमी पडतो. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकालाही घरी आज सण असून सुद्धा सर्वजण इथं आले आणि त्याही दिवसभरात जाऊन परत खाली एक तास करून आज रात्रभर प्रवास करून उद्या त्यांचं कीर्तन सेवा हे मोठ्या शंभू महादेव म्हणजे शिखर शिंगणापूर येथे सकाळी आहे आणि परत संध्याकाळी आपल्या इथं आहे. म्हणजे त्या साक्षात शंभू महादेवाचं दर्शन घेऊन परत आपल्याला दर्शन देण्यासाठी इथं आणि कथासाठी रात्र आणि दिवस प्रवास करून त्या वेळेत इथं पोहोचणार आहे. तर आपण किती उद्या वेळेत पोहोचणार आहात? आपण इथल्या इथूनच येतो म्हणजे त्यांचं कंटिन्यू उठून गेलं म्हणजे आराम असतं असं नाहीये.
की त्यांना अभ्यास आहे त्या विषयाचा, कोणीतरी भेटतं किंवा कुठला कार्यक्रम असेल, आता मगाशी पाहिला ते एक तासाचं खाली अतिशय सुंदर असं प्रवचन त्यांचं दत्तगुरु महती त्यांनी अतिशय रक्षाबंधनाची महती आपल्याला सांगितली. आणि विशेष आजचा महाप्रसादाची व्यवस्था खाली आहे. आपली महामंगळ आरती झाल्यानंतर आपण दर्शन करून आजचा महाप्रसाद, कारण का दर पौर्णिमेला या दत्त मंदिरामध्ये आपल्याला महाप्रसादाची व्यवस्था असते. तर आज आजची सेवा खाली आहे आणि उद्यापासून आपल्याला नित्य जो आपला बावीस तारखेपर्यंतचा जो नित्य उपक्रम आहे तो या ठिकाणी आपला चालेल असं मी आपल्याला सूचित करतो. आणि उद्या ज्यांनाही कुणाला शिवलीला पारा अमृ शिवलीला अमृताचं जे पारायण करायचं आहे, ग्रंथपारायण, त्यांनी ठीक बारा वाजता इथं यायचं आणि ज्यांना कुणाला खाली बसता येत नाही ते खुर्चीवर बसून बाजूला करू शकतात. ज्यांचे कुणाचे उपवास असतील त्यांना उपवासासाठी आपण थोडंसं फराळीची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था, पण किती जण येणार आहेत त्यांनी आपलं वेळात वेळ काढून आपण उद्या रविवार सुट्टीचा दिवस आहे तर आपण यायचं आहे.
महाप्रसाद घ्यायला वेळ होणार नाही.
नाही, हा
मागच्या वेळेस कसं केलं होतं ना, मध्ये एक दहा मिनिटाचा त्याच्यामध्ये चहा आणि मागच्या वेळेस कसं लाडू दिले होते तसंच शक्य.
हा दहा मिनिटाचा ब्रेक वगैरे म्हणजे तुम्हाला जेही काय तुम्हाला दहा मिनिटाचा ब्रेक दिला जाईल, बरोबर, म्हणजे जे तुमच्या वेळेमध्ये असेल.
महाप्रसाद ठेवला तर दहा मिनिटात आमचं उरकत नाही.
हा, मग उपवासाचं जे काय आपण असेल चहा वगैरे सर्व या गोष्टीची आपण व्यवस्था करू. ठीक आहे. बघा, ज्यांना ज्यांना कुणाला उद्या बसायचं असेल त्यांनी आजच आपण घरी सांगून किंवा आणखी कोणी बसणार असेल तर यायचं आहे. आज विशेष करून किंवा रोज आपल्याला कथा ऐकण्यासाठी सर्वजण आपण इथे बसतो आणि साव सुमारे दीड तास आपण कथेचं नियोजन इथे ठेवतो. आज म्हणजे पंधरा पंधरा मिनिटं आता वाढवूया थोडंसं, म्हणजे असं वाटतं, म्हणजे साडेआठचा आपण पावणे नऊ केलेला आहे आता. आणि जे आपले या पंचवीसाव्या वर्षामध्ये आपण जो पदार्पण केलेला आहे आणि रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळं या आपल्या संस्थेचं च्या वतीने आम्ही रोज दोन चार आपल्या ज्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आदर्श व्यक्तिमत्वांचा जे मी समाजाचं देणं काहीतरी लागतो आणि समाजासाठीच माझं जीवन अर्पित मानव जीवनासाठी आहे हे समजून इतकी वर्ष कार्यरत आहे, अशा गुणी व्यक्तिमत्वांचा आपण रोज दोन चार लोकांचा म्हणजे आपल्यालाही अधिक अडथळा होऊ नये असं आपण एकवीस दिवसामध्ये म्हणजे गेल्या तीन दिवसापासून आपण प्रारंभ केला. तर असं आपलं आजचंही नियोजन आहे, तीन ते चार लोकांचा सन्मान आहे. तदनंतर महामंगळ आरती होईल. आपण दर्शन घेऊन खाली महाप्रसाद घेऊन उद्याचं नित्य जे आपल्याला नियोजन दिलेलं आहे ते आपण यायचं आहे. मी विशेष सामाजिक कार्यकर्ते आमचे जे नेहमी मागच्याही वर्षी इथं अनुष्ठान होतं आणि नेहमी दत्त मंदिरामध्ये सेवेमध्ये असतात असे आमचे युवा श्रीमान महेंद्र पाटील साहेब सामाजिक कार्यकर्ते यांना विनंती करतो की आपण येऊन आशीर्वाद घ्यायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. हे अतिशय धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक सर्व क्षेत्रामध्ये अग्रसर असणारे असे आमचे सामाजिक कार्यकर्ते श्रीमान महेंद्रजी पाटील साहेब यांना सन्मानित करण्यात येत आहे. सांबदे नम पार्वती पते शिव हर हर महादेव. धन्यवाद. आजचे सत्कार मूर्ती आहे ज्यांनी म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणारे आणि स्वतःच पोट पाण्यासाठी किंवा आपला व्यवसाय किंवा नोकरी करण्यासाठी या पुण्य अशा या औद्योगिक नगरीमध्ये येऊन सुद्धा मी धर्माचं काहीतरी देणं लागतो असं कार्यरत असणाऱ्या निवडक रोज आपण चार ते पाच लोकांचा सन्मान करतो, कारण का सर्वच तुम्ही अतिशय सुंदर कार्यरत आहात. पण गेली पंचवीस वर्षापासून आम्ही ज्याही वेळेस आवाज टाकला तर ही व्यक्तिमत्व दोघेही श्री व सौ येऊन आम्हाला सहकार्य करतात. अशामध्ये मी नाव आहे की श्री व सौ वैशाली परतय्या स्वामी या दोघा उभयंतांना विनंती करतो की या दोघांनी येऊन आशीर्वाद घ्यायचा आहे. चला, हे कासारवाडी येथे राहतात आणि स्वतः एका गाडीवरती ड्रायव्हिंग करत असताना सुद्धा वेळात वेळ काढून स्वतः येऊन सर्व कार्य या दोघांनाही आम्ही दिलं ते करत असतात. अशा दोन्ही व्यक्तिमत्वांचा सन्मान झाला पाहिजे, तर आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. मी श्रीमान सिद्धरामय्या नंदीकोले यांना विनंती करतो की हे फक्त त्यांच्या कार्यातून रिटायर झालेले आहेत, पण समाजसेवेमध्ये म्हटलं तरी जवानालाही लाजवतील असं हे कार्यरत नेहमी कुठलंही कार्य असेल, कारण का ते राहायला रावेतला आहेत आता सध्या मुंबई येथे त्यांचं सर्व कुटुंब आहे, पण ते कार्यक्रमाला तर कंटिन्यू एवढं लांबून येऊन सतत आम्हाला सहकार्य करणारे असे सिद्धरामय्या नंदीकोले यांच्यासाठीही आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिशय मनापासून समाजसेवा करणारं व्यक्तिमत्व, या अशा गुणी व्यक्तिमत्वांचा सन्मान झाला पाहिजे. आणि गेली पंचवीस तीस वर्षापासून आमच्या सोबत, कारण का मी मीही स्वतः एक गाडीवरती ड्रायव्हिंग करायचो, त्यावेळेस जे मला सोबती असायचे सर्व, की म्हणजे कुठल्याही कार्यात मदत करणारे, ते आजही सोबत आहे. असं श्री वसो सुनीता बसवराज कुठार या दोघा उभयंतांना विनंती करतो की हे यांना कधीही आवाज दिला आपण की ही तत्पर सेवेला हजर असणारे हे असे कुटुंब आहे की यांना हा आपल्या हस्ते आशीर्वाद मिळावा आणि त्यांना भावी कार्यासाठी की म्हणजे सतत आम्ही जे आता पन्नास वर्षापर्यंत हे जे कार्य सुरू राहणार आहे तर तसं आपण त्यांना आशीर्वाद देऊन आणखी त्यांच्या हातून कार्य घडावं असं. धन्यवाद. दुसरे आहे श्री वसौ मनीषा विकास बामणकर. चला, विकासासाठी ही जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. अत्यंत एक पेट्रोल पंपावरती तो काम करतो, पण पेट्रोल पंपावरती काम करून सुद्धा वेळात वेळ काढून हे कुटुंब कायम आम्हाला सहकार्य करत असतं. धन्यवाद. आजच्या कारण का थोडासा हे स्मृतिचिन्हाचं मी जे परवा सांगितलं आपणाला की थोडंसं त्यांचं पंधरा ऑगस्ट पर्यंत मोठं काम असल्यामुळं आम्ही त्यांना परत घरपोच आम्ही त्यांना त्यांचा फोटो, त्यांचं नाव टाकून आम्ही सर्व त्यांना देणार आहोत. आजच्या महामंगळ आरतीसाठी मी श्री वसौ अर्पिती राहुल पाटील या उभयंतांना विनंती करतो की आपण आजच्या या महामंगळ आरतीसाठी यायचं आहे आणि महामंगळ आरती झाल्यानंतर दर्शन घेऊन आपण आज खालीच प्रसाद घ्यायचा आहे.